Kalyan पूर्वेतील S D L K education trust व जरीमरी शिक्षण संस्थेचे संस्थापक ख्यातनाम व्यक्तिमत्व दत्तात्रय दळवी सर यांच्या वाढदिवसानिमित्त एक ऑगस्ट रोजी भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन द्वारका विद्या मंदिर नांदिवली येथे करण्यात आले. या प्रदर्शनात बैलगाडी, नांगर, जातं, उखळ, सूप, परडी, ट्रॅक्टर, खुरपे, कोयता, कुऱ्हाड यांसारखी शेतीची अवजारे, नगदी व खरीप हंगामात घेतल्या जाणाऱ्या पिकांची रोपे यामध्ये नाचणी, मटकी, मका, मूग, हरभरा, चवळी, वाटाणा, बाजरी, मिरची, सीताफळ, रताळे, गाजर, मुळा, कांदा, वांगे, बटाटे इत्यादी पिकांच्या रोपांची पद्धतशीर मांडणी केली होती. कृषी प्रदर्शनासाठी शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शेतीची माहिती देऊन मशागत करून घेतली. यामध्ये धान्यांची पेरणी, पिकांना पाणी घालण्यापासून पिकांचे संवर्धन करणे आणि त्यांची प्रत्यक्षदर्शी माहिती दिली. तसेच खाद्य संस्कृती जोपासण्यासाठी फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी संस्थापक दळवी सर, संचालिका तथा मुख्याध्यापिका मीरा दळवी, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष संतोष खामकर, समाजसेवक विजय भोसले, अखिल भारतीय सेना kalyan शहर प्रमुख तथा क्राईम रिपोर्टर भक्तिताई काटे, kalyan पूर्व विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद बिरमणे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत पाटील, उद्योजक रूपकिशोर मालपाणी, स्काउट गाईड स्थानिक प्रशिक्षक समुपदेशक नीता जाधव मॅडम, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गौरी देवधर, व्यवस्थापिका सीमा दळवी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक प्रकाश धानके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आरंभी लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी संस्थापक दळवी सर यांच्या कार्याचा गौरव करत जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यालयातील विद्यार्थी रोहित ढवळे व यश गायकवाड यांनी दळवी सरांविषयी व लोकमान्य टिळक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. निबंध स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश धानके यांनी केले. दत्ता विचारे, janshakti, kalyan.